विद्यार्थी मित्रांनो, Sarode's Marathi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वर्ग 10वा, कविता दोन दिवस या कवितेची प्रश्नोत्तरं आपण बघतो आहे. त्याच्या सुरुवातीला शब्दार्थ दिले आहेत, इंग्लिश आणि मराठीत शब्दांचे अर्थ म्हणजेच वर्ड मिनिंग्स दिलेले आहे. त्याच्यानंतर आहे काही टर्म्स दिले आहेत, टिपा लिहा, जसं टर्म्स आले आहेत कवितेमध्ये त्याचे अर्थ दिले आहे. एक आहे भाकरीचा चंद्र. चंद्र हे सौंदर्याचे प्रतीक आहे, तर भूक ही सत्य आहे. भुकेल्या पोटी सौंदर्याचा आस्वाद घेता येत नाही. गरिबीतील आयुष्य भाकरी मिळवण्यात खर्च होते, म्हणून कवीला प्रत्यक्षातील चंद्रापेक्षा भाकरीचा चंद्र जास्त जवळचा वाटतो. गोलचंद्र व गोल भाकरी यातले साधर्म्य लक्षात घेऊन कवीने भाकरीचा चंद्र ही प्रतिमा येथे योजली आहे. सेम इंग्लिशमध्ये पण दिलं आहे. त्याच्यानंतर आहे कलम झालेले हात. हात हे कर्तृत्वाचे प्रतीक आहे, पण मजुराचे हात कष्ट करण्यात गुंततात. पोटापाण्याच्या विवंचनेत कर्तृत्व हरवून जाते, म्हणून कवीने कलम झालेले हात म्हणजे जायबंदी झालेले हात असे म्हटले आहे. त्यानंतर आहे जगमय झालो. दुनियेतील माणसांची दुःखे आपलीशी केली हे सांगताना कवीने जगमय झालो म्हणजे मी जगासारखा झालो ही संकल्पना वापरली आहे. त्यानंतर आहे झोतभट्टी. कारखान्यात म्हणजेच लोखंड तापवण्यासाठी, वितळवण्यासाठी प्रचंड ऊर्जेची भट्टी असते, त्याला झोतभट्टी असे म्हणतात. आता प्रश्न उत्तरे आहेत. पुढील शब्दसमूहाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. माना उंचावलेले हात म्हणजे कार्य करण्याचे कर्तृत्व. जे हात दारिद्र्याकडे गहाण ठेवलेले असले तरी कधीकधी अभिमानाने आपली मान उंच व्हावी, आपण कोणते तरी चांगले काम करावे असे काम या हातांनीच केलेले आहे. 2. कलम केलेले हात. या हातांनी खूप कष्ट केले, ते कधी दारिद्र्यात गरिबीत राहिले तर कधी खूप अभिमान वाटला तर कधी अशी वेळ या परिस्थितीमुळे आली की जायबंदी झाले. कलम केलेले म्हणजेच जबरदस्तीने बांधलेले हात. तिसरा आहे दारिद्र्याकडे गहाण पडलेले हात. कामगारांच्या कष्टमय जीवनाची माहिती रेखाटताना कवी म्हणतात की कष्टकऱ्यांचे हात हेच त्यांचे सर्वस्व असते. हातांनी ते कष्ट करून आपला उदरनिर्वाह करतात, पण तेवढ्यानेच त्यांचे पोट भरत नाही. त्यांना उद्याच्या निर्वाहाची काळजी असते. हे दुःख व्यक्त करताना कवी म्हणतात, जणू कामगारांचे हात दारिद्र्याकडे गहाण पडलेले आहेत आणि तारण म्हणून ठेवलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे काव्य सौंदर्य.
दोन दिवस वाट पाहण्यात गेले आणि दोन दिवस दुःखात गेले या ओळीतील विचारसौंदर्य स्पष्ट करा. उत्तर. दोन दिवस या कवितेत कवी नारायण सुर्वे यांनी पोटापाण्याच्या विवंचनेत आयुष्यभर कष्ट करणाऱ्या व दारिद्र्यात जीवन व्यतीत करणाऱ्या कामगारांची व्यथा या ओळीत मांडली आहे. आपल्याला मिळालेले आयुष्य फार थोडे असते. कामगारांचे जीवन अतिशय कष्टमय असते. दारिद्र्यात त्यांना जीवन जगावे लागते आणि म्हणून कवी म्हणतात, 4 दिवसांच्या आयुष्यात अर्ध आयुष्य म्हणजे 2 दिवस सुखाची वाट पाहण्यात गेले आणि अर्ध आयुष्य पोटापाण्याच्या विवंचनेत म्हणजेच दुःखात सुखाची वाट पाहण्यात गेले. असेच आयुष्य संपत आहे. या ओळीत कवींनी कामगारांच्या जीवनाचं भीषण वास्तव समोर मांडलं आहे. दुसरा प्रश्न, झोतभट्टीत शेकावे पोलाद तसे आयुष्य छान शेकले या ओळीतील भावसौंदर्य विशद करा. उत्तर. दोन दिवस या कवितेत कवी नारायण सुर्वे यांनी कष्टकरी कामगारांच्या जीवनाचं दाहक वास्तव या ओळीमध्ये चित्रित केलं आहे. गरीब परिस्थितीमुळे आपल्या जेमतेम गरजा भागवणारे कामगार अतिशय वाईट जीवन जगत असतात. काम करताना त्यांना झोतभट्टीच्या गरमीत घाम गाळावा लागतो. लोखंड वितळावे तसे त्यांचे जीवन देखील वितळत असते. कामगारांचे कष्ट आपल्याला समजावे म्हणून झोतभट्टीचे उदाहरण दिले आहे. झोतभट्टीत शेकल्याशिवाय जसा पोलादाला आकार मिळत नाही, तसेच कामगाराचे जीवन देखील छान शेकले जात आहे. कामगारांच्या जीवनातील अगतिकता या ओळीतून व्यक्त होते. तिसरा प्रश्न, कवितेत व्यक्त झालेल्या कष्टकऱ्यांच्या जीवनाविषयी तुमच्या भावना लिहा. उत्तर. प्रस्तुत कवितेत कवींनी कामगारांच्या जीवनाचं दाहक वास्तव चित्रण केलं आहे. कष्टकऱ्यांच्या जीवनातील व्यथा व्यक्त करताना कवी म्हणतात, आयुष्य फार कमी दिवसांचं आहे. त्यातील अर्ध आयुष्य सुखाची वाट पाहण्यात गेलं आणि अर्ध आयुष्य दुःखात गेलं. पोटभर जेवण मिळावे म्हणून कष्ट करण्यात जिंदगी बरबाद झाली. खूप कष्ट केले, आयुष्य गहाण राहिले. हात कधी अभिमान वाटावा असे काम करत राहिले तर कधी ते कलम झाले. पण प्रत्येक वेळी अश्रूंनी मित्रासारखी साथ दिली. झोतभट्टीत शेकावे तसे आयुष्य छान शेकले गेले. चौथा प्रश्न आहे, कवितेत व्यक्त झालेले जीवनसत्य याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. उत्तर. दोन दिवस या कवितेत कवी नारायण सुर्वे यांनी कष्टकरी कामगारांच्या जीवनाचं वास्तव चित्रण केलं आहे. पोटाची भूक भागवण्यासाठी जिंदगी वाया गेली. यावेळी कोणी पण सोबत नव्हतं, पण अश्रूंनी मात्र मित्रासारखी साथ दिली.
भूक भागविण्यासाठी खूप कष्ट घेतले. दुनियेतील माणसांचे दुःख आपले मानले. झोतभट्टीत आयुष्य छान शेकले गेले. माझ्या हातांनी अपार कष्ट केले, ते हात दारिद्र्याकडे गहाण राहिले, तरी धीर सोडला नाही. यातना कशा सहन कराव्या हे मला दुनियेने शिकवले. दोन दिवस सुखाची वाट पाहण्यात गेले आणि दोन दिवस दुःखात गेले, असे कवी म्हणतात. अशा प्रकारे कवी कष्टकऱ्यांच्या जीवनाविषयी वास्तव चित्रण केले आहे. पाचवा प्रश्न, दुःख पेलावे आणि पुन्हा जगावे या वाक्यामागील तुम्हाला जाणवलेला विचार तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, प्रसिद्ध कवी नारायण सुर्वे यांनी दोन दिवस या कवितेत कामगारांचे जीवन कसे दुःखाने भरलेले असते याचे वास्तव चित्रण केलं आहे. कवी म्हणतात की मी कधी स्वार्थाने वागलो नाही. मी अडचणीत असताना देखील जगाचा विचार केला. अनुभवाच्या शाळेत मी शिकलो. दुःखाने घाबरून न जाता पक्का निर्धार करून उभा राहिलो. दुःख पेलावे या संकल्पनेतून कवीला असे म्हणायचे आहे की दुःखासमोर हार न मानता त्याचा मुकाबला करावा. दुःख पचवून पुन्हा जीवन जगता आले पाहिजे. पुन्हा जगावे या संकल्पनेतून जगण्याची आशा दिसून येते. संकटावर मात करावी व नव्याने सुरुवात करावी हा संदेश या संकल्पनेतून मिळतो. येथे आपले कविता दोन दिवस या कवितेचे प्रश्न उत्तर समाप्त झालेले आहेत. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.